लोकांमध्ये आपली आकर्षक प्रतिमा निर्माण करण्याचं एकमेव साधन आहे ते म्हणजे संवाद कौशल्य. जर आपल्याकडं नव्याण्णव चांगले गुण असतील आणि एक जर संवाद कौशल्य हा गुण नसेल तर आपले नव्याण्णव गुण हे शून्य होऊन जातात. कुटुंबापासून ते आपल्या कामाच्या ठिकाणापर्यंत आवश्यक असणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे तर ते म्हणजे संवाद कौशल्य. ज्याच्याकडे संवाद कौशल्य हा चांगला गुण आहे तो यशाच्या शिखरापर्यंत लवकर पोहोचू शकतो. हे संवाद कौशल्य कसं वाढवलं पाहिजे, संवाद करत असताना कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत याविषयीची माहिती आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार बांधवांनो, मी आहे आम्ही घडवतो सभा गाजवणारा वक्ता या भाषण प्रशिक्षण कार्यशाळेचा प्रशिक्षक आणि आपण पाहतात भाषण रंग. संवाद कौशल्य कसं असावं याबद्दल अत्यंत मोलाची माहिती जागतिक विचारवंत सुकारात यांनी आपल्याला दिलेली आहे. एकदा सुकारात यांच्याकडे त्यांच्या ओळखीचा व्यक्ती आला आणि त्यांच्याशी संवाद साधत असताना तो म्हणाला की सुकारातजी, मी तुमच्या मित्राविषयी असं असं ऐकलेलं आहे. त्यावेळेस सुकारातजी म्हणाले की तुझं बोलणं इथं थांब, तू जे बोलत आहेस ते बोलणं तुझं आपण तीन कसोट्यावरती तपासून पाहू. पहिली कसोटी आहे माझी सत्याची. तू जे मला सांगत आहेस ते शंभर टक्के सत्य आहे का? त्यावेळेस हा ओळखीचा व्यक्ती म्हणतो की तसं नाही, मी ऐकलं आहे. सुकारातजी म्हणतात आता माझी दुसरी कसोटी लावू, आता तू जे मला सांगत आहेस ते विषय चांगला आहे का? तर त्यावेळेस तो व्यक्ती म्हणाला की नाही, तसं नाही, मला लोक ते म्हणले बाकी नाही, तो सांगत आहेस तो चांगला विषय आहे का? तर त्यावेळेस तो म्हणाला की नक्कीच तो विषय चांगला नाही. त्यावेळेस सुकारातजी पुन्हा म्हणतात की आता माझी तिसरी कसोटी त्यावरती वापरून पाहू, तू जी गोष्ट मला सांगत आहेस ती गोष्ट माझ्या उपयोगाची आहे का? त्यावेळेस हा व्यक्ती म्हणतो की नक्कीच ती गोष्ट तुमच्या उपयोगाची नाही. त्यावेळेस सुकारातजी या व्यक्तीला म्हणतात की जी गोष्ट सत्यही नाही, जी गोष्ट चांगलीही नाही आणि जी गोष्ट उपयोगाची नाही त्याच्यावरती संवाद करण्यामध्ये वेळ का घालवायचा? सुकाराच्या या घटनेहून एवढं सांगता येतंय की कोणत्याही गोष्टी जर महत्वाच्या नसतील आणि जर त्या कामाच्याही नसतील तर त्या गोष्टीवरती आपण वायफळ बडबड केली नाही पाहिजे. ही मोलाची माहिती, मोलाचा संदेश आणि मोलाचा संवाद करण्याची कला सुकारात यांच्या या घटनेहून आपल्याला कळून येते. नाहीतर मान सन्मान मिळवण्याच्या हव्यासापोटी काही लोक संवाद साधण्याची घाई करतात आणि या हव्यासापोटी खूप मोठी किंमत एखाद्या व्यक्तीला मोजावी लागते. याबद्दलची एक घटना मी काही वर्षापूर्वी ऐकलेली आहे. एका नगराचा एक राजा होता आणि त्या राजाला अनेक वर्षानंतर एक राजपुत्र होतो.
आणि त्यावेळेस हा राजपुत्र लहानाचा मोठ होत चालतो, परंतु मोठा होत असताना हा राजपुत्र कोणाशी कसलाही बोलत नव्हता. त्यावेळेला हा राजा त्याच्या राज्यामधील वेगवेगळ्या ऋषी मुनींना निमंत्रण करतो, वेगवेगळ्या डॉक्टरांनाही बोलून घेतो, त्याची व्यवस्थित तपासणी करतो, परंतु हा राजकुमार काही बोलायला तयार नव्हता. शेवटी ऋषीमुनींनी सांगितलं की हा जो राजकुमार आहे हा गेल्या जन्मामध्ये एखादा साधू असावा आणि त्या साधूपणातली जी मौनवृत्ती आहे ती वृत्ती या जन्मात त्याच्या अंगी आलेली असेल, म्हणून हा मौन स्वरूपामध्ये कायम असतो. काहीही प्रयत्न केले तरी हा राजकुमार काही बोलता होईना. एक दिवस हा राजकुमार आणि त्या राज्याचा मंत्री एका बागेमध्ये फिरत होते आणि फिरत फिरत असताना एकाएकीच एका झाडावरनं कर्णकर्कश कावळ्याचा आवाज यायला लागतो. या आवाजामुळे हा राजकुमार विचलित होऊ नये म्हणून मंत्री स्वतःच्या धनुष्याला बाण लावतो आणि त्या कावळ्यावरती चालवतो आणि क्षणार्धात तो कावळा त्या झाडावरनं खाली पडतो. त्याच वेळेला तो तडफडणाऱ्या कावळ्याजवळ हा राजकुमार जातो आणि त्या कावळ्याला म्हणतो की जर तू बोलला नसता तर नक्कीच तू इथं मेला नसतास. राजकुमारचं हे बोलणं ऐकल्याच्या नंतर हा या मंत्र्याला अत्यंत आनंद होतो. आता ही गोष्ट राजकुमार बोललेली मी राजाला कधी सांगू आणि राजाकडून कधी उपहार घेऊ याच स्वप्नामध्ये तो रंगून जातो आणि जसा महालामध्ये जातो तसा तो राजाच्या समोर हजर होतो आणि राजाला सांगतो की महाराज, आज राजकुमार बोलले. राजालाही प्रचंड आनंद होतो. राजा त्याच्याकडलं बरंचसं बक्षीस सोनं नाणं त्या मंत्र्याला बहाल करतो आणि असेच कित्येक दिवस निघून जातात, मात्र राजकुमार काहीही बोलेना. जेव्हा मंत्र्याला बोलवलं जातं, मंत्रीही त्या राजकुमाराकडे जातो, परंतु राजकुमार काही बोलायला तयार नाही. त्यावेळेला राजाला मात्र या मंत्र्याचा प्रचंड राग येतो आणि हा राजा त्या रागाच्या भरामध्ये त्या मंत्र्याला फाशीची सजा सुनावतो. आणि त्याच वेळेला मंत्री धावत त्या धावत त्या युवक असणाऱ्या राजकुमाराला येतो आणि तो म्हणतो की तुम्ही न बोलण्यामुळं मला फाशीची सजा झालेली आहे. त्यावेळेस हा राजकुमार त्या मंत्र्याला सांगतो की नाही त्या जागेवर तुम्ही बड बकवास केल्यामुळं हे फळं तुमच्या वाटेला आलेलं आहे. मात्र एका कोपऱ्याला धरून राजाही दोघाचा संवाद ऐकत होता आणि हे संवाद ऐकल्याच्या नंतर राजाही राजालाही कळून चुकतं की संवादाचं महत्त्व काय आहे आणि त्याच वेळेला तो मंत्र्यालाही सोडून देतो. म्हणजे नाही त्या हव्यासापोटी आपण जर एखाद्याशी संवाद साधत राहिलोच तर या संवादाची खूप मोठी किंमत आपल्याला चुकती करावी लागते. वायफळ बडबड करण्याचा तोटाही काय असतो याविषयीही अत्यंत सुंदर घटना मी काही वर्षापूर्वी ऐकलेली आहे. एकदा एक शिकारी शिकार करण्यासाठी जंगलामध्ये जातो. प्रचंड हिंडतो, परंतु त्याला कसल्याही प्रकारची शिकार मिळत नाही. तो दमून भागून एका झाडाच्या खाली येऊन बसतो.
आणि आता बसल्याच्या नंतर काय करावं म्हणून इकडे तिकडे हातामध्ये खडे घेऊन तो फेकायला लागतो. आणि त्याच वेळेला खडा घेत असताना त्याची नजर एका माणसाच्या कवटीजवळ जाते. ती कवटी त्या झाडाच्या बुडाला अनेक दिवसापासून होते. आता तिथं त्या ठिकाणा हा बोर झाल्यामुळं काहीतरी करावं म्हणून त्या कवटीकडे पाहतो आणि त्या कवटीकडं पाहत उपहासानं तिला म्हणतो की कस काय, नमस्कार. आणि त्याच वेळेला ती कवटी सुद्धा त्या माणसाकडे बघून नमस्कार म्हणते. हा शिकारी अत्यंत आश्चर्यचकित होतो आणि त्याला वाटतं की आता ही जी कवटी आहे या कवटीच्या जवळ राजाला घेऊन यावं आणि राजाला सांगावं की कवटी बोलते, या निमित्तानं राजा मला प्रचंड बक्षीस देईल. आणि तो तिथून उठून धावत पळत त्या राज्यामध्ये जातो. ही घडलेली हकीकत राजालाही सांगतो, परंतु राजा विश्वास ठेवायला तयार नव्हता. परंतु हा त्या राज्यातील साऱ्यात मोठा शिकारी होता म्हणून राजा त्यावरती विश्वास ठेवतो आणि आपल्यासोबत काही मंत्र्याला घेऊन त्या शिकाऱ्याच्या पाठीमागं त्या जंगलामध्ये चालत निघतो. आणि मग काही वेळानं चालत त्या जंगलामध्ये येतात. त्या झाडाखाली कवटी असणार त्या कवटीजवळ येतात आणि तिथं जाताच तो शिकारी त्या कवटीला बोलायला लागतो की नमस्कार, कस काय चालू आहे. परंतु ती कवटी बोलायचं बंद करते. बऱ्याच वेळ तो हातामध्ये घेऊन वेगवेगळ्या पद्धतीने बोलतो, परंतु कवटी काही बोलायला तयार नाही. यावेळी मात्र राजाला राग येतो आणि राजा तिथंच त्या शिकाऱ्याला सजा सुनावतो की आत्ताच्या आत्ता याची गर्दन धडापासून वेगळी करा. आणि त्याच वेळेला लगेच लागोलाग अंमलबजावणी होते आणि त्या शिकाऱ्याची गर्दन त्याच्या धडापासून वेगळी केली जाते. राजा, राजासोबत आलेले मंत्री आणि सैनिक पुन्हा राज्याच्या दिशेने निघून जातात. आणि काही वेळ गेल्याच्या नंतर या शिकाऱ्याच्या कवटीकडं पाहून ही अगोदरची कवटी त्या मुंडक्याला म्हणते की अरे, ही घटना तुझ्यासोबत अशी का घडली? तर त्यावेळेस त्या शिकाऱ्याचं मुंडकं त्याला सांगतंय ही घटना मी फक्त बकवास केल्यामुळे घडलेली आहे. म्हणजे या संवादाच्या माध्यमातून, या घटनेच्या माध्यमातून असं सांगायचं आहे की अतिशयोक्ती वाटणाऱ्या कोणत्याही गोष्टी आपण संवादामध्ये घेऊ नयेत. असं जर गोष्टी आपण संवादामध्ये घेतल्या तर नक्कीच अगोदर आपलं नाक कापलं जातं आणि नंतर आपलं मुंडकं. म्हणजे हा विषय आपल्या मानसन्मानाच्या संबंधित आहे. त्यामुळे संवाद साधत असताना आपण या गोष्टी प्रकर्षाने पाळल्या पाहिजेत. बकवास संवाद नसावा याबद्दल आपण बोललेलो आहोत. आता उत्कृष्ट संवाद साधण्यासाठी कोणत्या गोष्टी आपण अंगीकारल्या पाहिजेत, तर त्यामधील पहिली गोष्ट आहे ते म्हणजे उत्कृष्ट श्रोता बना. म्हणजे जर आपल्याला एखाद्याशी संवाद साधायचा असेल तर अगोदर आपण त्याचं पूर्ण ऐकून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर यामधील दुसरी गोष्ट आहे की समोरचा बोलत असताना आपण त्याचं बोलणं हे मध्ये थांबवू नये त्याला, आणि त्याच्या बोलण्यामध्ये आपण मध्ये मध्ये बोलू नये.
म्हणजे अशा केल्यानं त्याचाही विषय पूर्ण होत नाही आणि आपल्याबद्दलचा गैरसमज किंवा आपल्याबद्दलची वेगळी पद्धतीची त्याची समज त्याच्या मनामध्ये निर्माण होते. त्याच वेळेला तिसरी गोष्ट आहे याच्यामधली की आपली ध्येयबोली. आपण संवाद साधत असताना आपली ध्येयबोली अत्यंत कणखर पाहिजे, सकारात्मक पाहिजे. यामुळे संवाद साधत असताना आपला प्रभाव पुढल्या माणसावरती पडतो. यानंतरची चौथी गोष्ट आहे, संवाद साधत असताना पुढल्या व्यक्तीला समजून घ्या, त्याला काय म्हणायचंय याचं नीट आकलन करून घ्या. असं केल्याने आपल्या संवादामध्ये आणखीन उत्कृष्टपणा येतो. आणि याच्यामधील पाचवी गोष्ट आहे की कुणाशीही संवाद साधत असताना आपण मोबाईलमध्ये पाहू नये. तसं केल्याने पुढल्या माणसाला स्वतःचा अपमान केल्यासारखं वाटतं. नेमकं त्यालाही संवाद काय करायचा आहे हेही लक्षात येत नाही आणि आपणही त्याच्याजवळ संवादाच्या निमित्तानं का बसलो आहोत याचाही मेळ लागत नाही. अशा साध्या साध्या गोष्टी संवादाच्या अंगानं आपण जर पाळल्या तर आपलं संवाद कौशल्य वाढल्याशिवाय राहणार नाही. याबद्दलची आणखीन जास्तीची माहिती आम्ही दुसऱ्या भागामध्ये नक्कीच घेऊन येणार आहोत की संवाद कौशल्य कसं वाढवलं पाहिजे याबद्दलची परिपूर्ण असणारा व्हिडिओ काही दिवसामध्ये आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन दिवशी नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.